तर महादेव मुंडे यांची हत्या 21 ऑक्टोबर 2023 रोजी करण्यात आली आणि या हत्येला 21 महिन्यांहून जास्त कालावधी उलटला तरीही अद्याप मोकाट आहेत ते सगळे आरोपी. कुटुंबियांनी संशय व्यक्त केलेला आरोपी देशाबाहेर जाण्याच्या तयारीत आहे, अशी पोस्ट राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे आमदार RohitPawar यांनी केली आहे. काय म्हटले बघूयात त्यांनी. महादेव मुंडे हत्या प्रकरणी कुटुंबियांना ज्या आरोपीवर संशय आहे तो आरोपी देश सोडण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती मिळतीये. पोलीस यंत्रणांनी संबंधित खातरजमा करून कारवाई करणं गरजेचं आहे. आज उद्या पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या नाहीत तर आरोपी पसार होण्याची शक्यता आहे, असं म्हणून रोहित पवारांनी ही खळबळ उडवली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानुसार SIT मध्ये पोलीस अधिकारी संतोष साबळेंचा अद्याप समावेश झालेला नाही. तपासाला गती देण्यासाठी साबळेंचा SIT मध्ये त्वरित समावेश करावा ही विनंती, असं रोहित पवारांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय.